तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या भाऊच्या चॅनलमध्ये. तर शुभ सकाळ. एकदम सकाळचे सहा वाजलेले आहेत. आपण आता चाललोय जरा मुंबई मुंबईच्या ठिकाणी. तिथे भाऊ आहे आपला, तिथं थोडं आपलं काम आहे आणि तिकडे आपण थोडं मजा मस्ती पण करणार आहे. एक दिवस आपलं काम आहे मंडेला. मी दाखवल तुम्हाला सर्व. आता आपण भाऊ गेलाय, गाडी आणतोय भाऊ, आणि आपण आता जाणार आहे पुणे स्टेशनला. आपण ट्रेननी जाणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो काय आजचा कसं दिवस असेल ते पुढे, ते बघा तुम्ही. आता भाऊ गाडी घेऊन येतोय, तो सोडतोय आपल्याला, आपण जाऊ. चला दाखवतो. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे, भाऊ आलेला आहे सोडायला. आता आपल्याला चाललाय तो, आता चाललाय तो आता घरी. तर त्याला बाय बाय करू. चला बाय. चला आता तो जाईल, आपण जाऊ. आपण आलेलो आहे आता पुणे, पुण्याच्या इथे. आता आपण पोहोचलेलो आहे पुणे स्टेशनला. तिकीट वगैरे काढून झालेलं आहे. आलेलो आपण रेल्वे स्टेशनच्या इथे आहे बघा. आपली ट्रेन आहे डेक्कन क्वीन. आता तिथं बोर्डला दिसत नाहीये, दाखवलं तुम्हाला. सात पंधराची ट्रेन आहे, हीच आहे वाटतं ट्रेन आलेली आहे. तर चला आता आपण निघूया, जाऊया आपण. तुम्हाला आता डायरेक्ट मुंबईमध्ये भेटू. आता तीन तासानंतर आपण आता पोहोचलेलो आहे दादरला. तर आपण आता तिकीट काढू अंधेरीचे. अंधेरीला जाणार आहे आपण. आपण आपला भाऊ नालासोपाऱ्याला जातो, तर आपण दादरला जाणार आहे, सॉरी अंधेरीला जाणार आहे. अंधेरीचे तिकीट काढून जाऊ आता, दाखवतो. तर आता आपण तिकीट काढून चाललोय आता अंधेरीला. लोकांची खूप गडबड वगैरे पुण्यामध्ये तर आता काही एवढे लोक नसतील, इथं दादरलाच एवढे लोक आहेत. पुण्यामध्ये पण लोक आहेत असं नाही, पण इथं जेवढे गडबड करतात ना लोक, तेवढे नाही तिथे. पुण्यामध्ये एवढी गडबड, पुण्यामध्ये एकदम सुरळीत. इथं बघा सर, बघा तुम्ही सगळीकडे नुसती गडबड गडबड. ट्रेन येत आहेत, ट्रेन जात आहेत, सगळी गडबड आहे नुसती इथे.
तर आलोय आपण अंधेरीला. आता जाऊ आपण एकीकडे, जा एकीकडे जायचं आपल्याला. हे दाखवतो मी तुम्हाला. हे इथं बघा, ब्रिज वगैरे सगळं, नुसती लोकांची धावपळ चालू आहे. तुम्हाला मी दाखवतो, आपण जाऊ. चला भेटू आपण, भेटू आपण पुढे. मी तुम्हाला शूटिंग झालं तर दाखवतो, नाहीतर मग डायरेक्ट संध्याकाळी नालासोपारला भेटू. तर चला. तर नमस्कार मित्रांनो, लय वेळानंतर भेटतो आपण. लय मला काही शूटला वेळ भेटला नाही. आणि आता आपण आलोय नालासोपारामध्ये आणि इथं आता खूप चढ आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, चढ आहे एकदम. लय लांब राहतो इथून भाऊ आपला. आणि एनर्जीसाठी आपण फ्रूट घेतलेलं आहे. हे बघा, फ्रुटी फ्रुटी घेतलेलं आहे. आणि चढ खूप आहे इथं, हालत खराब आहे. आणि इतर मुंबईत म्हणणं स्वेटर नाही घातलं तरी चालेल, पण खूप गरम होतं, खूप उघडं घालून फिरावं लागतं उघडं. अरे पुन्हा स्वेटरशिवाय दिवस जात नाही, जिम लावायला लागतं आपल्याला. इथे एवढं चढ चढून आपल्याला पहिले आपण जेव्हा पोलीस भरतीची परीक्षा देत होतो तेव्हा आपल्याला थोडं सुद्धा दम लागत नाही. आता एवढा चढ चढून सुद्धा दम लागायला लागला. एनर्जी ड्रिंक तर आहे सोबत. तिथं आणि भेटते तुम्हाला पुढे. जर मुंबईच्या ठिकाणी जर थंडी वाजत असेल, हा बघा इथं शेकोटी करते, तिथं शेकोटी करतात. तर पुण्या ठिकाणी तर काय केलं पाहिजे तुम्ही नक्की सांगा मला, कारण पुण्याच्या जागी एवढी थंडी लागते, कारण की आता इथे जागोजागी शेकोटी करतात. तुम्हाला मी दाखवतो, जागोजागी इथे शेकोटी करतात आणि मला इथे गरम होत आहे. आणि आता आपण आलोय मित्राच्या भाव सॉरी भावाकडे, आपण आलोय भावाच्या घरी. हे बघा. बघ आपला आयुष.